संगमनेर खुर्दच्या नागरिकांचा राग आनावर कचरा डेपोला ठोकले टाळे, मुख्याधिकाऱ्यांच्या मध्यस्थीने वादाला मिळाली स्थगिती. तर पालिकेला अवघ्या 4 महिन्याचा कालावधी, मुख्याधिकाऱ्यांनी काय दिले लिखित आश्वासन, बघा सविस्तर न्यूज NMP वर.
काय करायचं काय सांगा तुम्ही. तर आमचं आंदोलन हे आमच्या ग्रामस्थांच्या हितासाठी, त्यांच्या आरोग्यासाठी, याच्यासाठी आमचा आरोग्याचा प्रश्न निर्माण झालाय. आणि जर जर आमच्या ग्रामस्थांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला तर आमचे ग्रामस्थ कोणाला सोडणार?
नमस्कार प्रेक्षकांनो, न्यूज NMP मध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. तर मंडळी, आज आपण बातमी होणार आहोत ती संगमनेर खुर्द परिसरातून. प्रेक्षकांनो, संगमनेर खुर्दचा तब्बल 10 ते 12 वर्षाचा कचरा डेपो हटाव कृती समितीच्या माध्यमातून ग्रामस्थांचा सुरू असलेला लढा आणि त्या लढ्याचाच एक भाग म्हणून आज संगमनेर खुर्द परिसरातील ग्रामस्थांनी चक्क कचरा डेपोला टाळे ठोकलं होतं आणि आज ठोकलेल्या टाळ्यानंतर अधिकाऱ्यांची धावपळ झाली. अधिकाऱ्यांनी गावकऱ्यांची मनधरणी करत संगमनेर खुर्दमधील मारुती मंदिरात बैठक घेतली. सदर बैठकीदरम्यान बऱ्याच चर्चा वेगवेगळ्या स्वरूपाच्या झाल्या आणि चर्चेत काय तोडगा निघाला यासाठी ही संपूर्ण बातमी बघा न्यूज NMPच्या माध्यमातून.
आज संगमनेर नगरपालिकेच्या कचरा डेपोला टाळं लावण्यात आलेलं होतं संगमनेरपूरच्या ग्रामस्थांच्या वतीनं. काय नेमका याचा मार्ग काढला, काय तोडगा निघाला आज?
कचऱ्याची समस्या ही आज अनेक शहरामध्ये, अनेक गावामध्ये दिसून येते. तसंच आपल्या जुना जो कचऱ्याचा डेपो आहे संगमनेर नगर परिषदचा, ते त्याच्यामुळे इथल्या भागातील नागरिकांना त्रास होतो, अशा अनेक तक्रारी आतापर्यंत आपल्याकडे आहेत आणि आता आम्ही त्यासाठी उपाययोजना चालू केलेल्या आहेत. तर जुन्या कचऱ्याचं बायोमायनिंग करायचे 30-35% काम संपलेलं आहे आणि पावसामुळे थोडे आम्हाला अडथळा आल्यामुळे थोडा वेळ लागला, परंतु निश्चितच आम्ही ते येत्या 3 ते 4 महिन्यामध्ये कचरा डेपोचं काम पूर्ण संपून इथल्या लोकांना मोकळा श्वास, कचरा डेपोलाही मोकळा श्वास मिळावा आणि इथल्या लोकांनाही मोकळा श्वास मिळावा यासाठी उपाययोजना करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत आणि ते आम्ही प्रयत्न करणार. या लोकांच्या समस्या ह्या आहेत, परंतु त्या पुढे भविष्यात त्या समस्या निर्माण होऊ नये यासाठी आम्ही कसोशीनं प्रयत्न करू.
असं बऱ्याचशा वेळा होतं की कागदी घोडे नाचवले जातात, परंतु निर्णय हे निघत नाही, कारण संगमनेर खुर्दचा हा विषय प्रलंबित आहे साधारणतः 12 ते 14 वर्षाचा. आजही तोच प्रकार या ठिकाणी दिसून आलेला आहे. तर आज तुम्ही त्या पत्रामध्ये असं काय 3 ते 4 मुद्दे दिलेले आहेत, ते मुद्दे आपण काय जनतेसमोर मांडले?
नाही, काही बाहेरचा जो कचरा आहे हद्दीच्या बाहेरचा तो घेऊन ये असं लोकांची मागणी होती, ते आम्ही त्यात नमूद केलंय. आणि नवीन कचरा डेपो जे कुरण रोडला आहे त्याची वॉल कंपाऊंड झाल्यानंतरच आपल्याला तिथं स्थलांतरित करणं शक्य होईल, तर त्यासाठी आम्ही प्रयत्न करतो आहे. आणि त्याचबरोबर जुना कचरा डेपो आहे, आम्ही इथनं गेलो म्हणजे इथली समस्या संपणार नाही.
इथला जुना कचऱ्याचं पूर्ण विल्हेवाट लागणं, पूर्ण बायोमायनिंग होणं हे खूप गरजेचं आहे ते निसर्गासाठी, आपल्यासाठी. तर तो आम्ही आता 30-35% काम पूर्ण केलेलं आहे आणि ते लवकरच आम्ही ते पूर्ण करण्याचा प्रयत्न करत आहोत. या अगोदर सुद्धा या गावाचं नगरपालिकेला सहकार्य आहे. यापुढे त्यांना त्रास होणार नाही याची आम्ही दक्षता घेण्याचा प्रयत्न करू आणि या गावाला कुठलं या कचरा डेपोमुळे त्रास होणार नाही याची आम्ही निश्चित काळजी घेऊ.
कचरा डेपो संदर्भात आज संगमनेर खुर्दच्या ग्रामस्थांनी आंदोलन केलेलं होतं आणि ते आंदोलन संपूर्ण दोन्ही गेटला कुलूप लावल्यानंतर त्यानंतर शिवसाहेब या दक्षिणमुखी मारुती मंदिरामध्ये आले आणि सर्वच ग्रामस्थ, सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. त्यानंतर शिवसाहेबांची आणि ग्रामस्थांची सकारात्मक चर्चा झाली. त्या चर्चेच्या माध्यमातून शिवसाहेबांनी ते एक लेखी आश्वासन दिल्यामुळं की हे आंदोलन या ठिकाणी आम्ही स्थगित करीत आहे. त्यामध्ये त्यांनी लेखी आंदोलन देत असताना या 3 महिन्याच्या कालावधीमध्ये तर कुरण या ठिकाणी जे नगरपालिकेच्या मालकी जागा आहे त्या ठिकाणी कंपाऊंड वॉल झाल्यानंतर तातडीने त्या ठिकाणी कंपोस्ट डेपो हलवण्यात येईल. त्याचबरोबर या ठिकाणी जो आत्ता जो कचरा आहे तो त्या कचऱ्याची विल्हेवाट त्या खताच्या रूपात कशी केल्या जातील हे त्यांनी आश्वासन दिले. त्याचबरोबर संगमनेर खुर्दच्या पाणी पुरवठ्याला की जे गटरीचं पाणी जे अटॅच झालेले ते ताबडतोब ते बंद करण्यात येईल असं त्यांनी आपल्याला लेखी आश्वासन दिले. त्याचबरोबर या पुलावरून प्रवरा नदीमध्ये जे आपल्या कोंबड्यांचे पख वगैरे टाकले जातात ते देखील बंद करण्यात येतील. त्या ठिकाणी CCTV कॅमेरे बसवण्यात येतील असं त्यांनी लेखी आश्वासन दिल्या कारणानं ग्रामस्थांनी सदरचं आंदोलन या ठिकाणी स्थगित केलेलं आहे. आणि तीन महिन्याच्या कालानंतर, 3 महिन्याच्या त्यांच्या मुदतीनंतर जर याला कदाचित 3 महिन्यामध्ये जर हा कचरा डेपो जर इथून कचरा जर नष्टच झाला तर ती एक आनंदाची बाब राहील. आणि 3 महिन्यानंतर समजा जर हा कचरा डेपो जर या ठिकाणी येऊन जर कचरा झाला, हे झाला नाही तर पुन्हा ग्रामस्थ आंदोलन करतील. आणि ते आंदोलन कुठलाही राजकीय पुढारी असू द्या किंवा कुठलाही असू द्या, त्या ठिकाणी आल्यानंतर ते कुठल्याही प्रकारे माघारी घेण्यात येणार नाही.
प्रेक्षकांनो, सदर बैठकीमध्ये जरी आज चर्चेतून मार्ग निघाला असेल तरी मात्र पालिकेने दिलेल्या आश्वासनाची अंमलबजावणी न झाल्यास येणाऱ्या काळात उग्र स्वरूपाचे आंदोलन छेडले जाईल यात काही शंका नको. असो, यावेळी मुख्याधिकारी रामदास कोकरे यांनी ग्रामस्थांना लेखी आश्वासन दिले असून प्रसंगी संगमनेर खुर्दचे उपसरपंच गणेश शिंदे, माजी सरपंच ॲडव्होकेट भाऊसाहेब गुंजाळ, माजी सरपंच गुलाबबाई शेख, Ajit Shinde, Santosh Shinde, doctor Vinayak Gunjal, doctor Godse, Prasad Gunjal, Mahesh Satpute, Ramesh Supekar, Kisan Satpute, Bhagwan Gopane, पत्रकार शौकत पठाण, अमोल सुपेकर, विक्रम गुंजाळ, अमोल गुंजाळ, योगेश गुंजाळ, सचिन पावबाके, संकेत खुळे, रावसाहेब पराड, दत्तात्रय खुळे आदी ग्रामस्थ मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यामुळे आता हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे की पालिका अधिकारी यांनी यावेळी दिलेल्या लेखी पत्राप्रमाणे अंमलबजावणी होते की याला देखील त्याच कचऱ्याच्या डेपोत टाकले जाते. न्यूज NMP करिता जमीर शेख उर्फ बाबू बाकीचा शौकत पठाण, संगमनेर.